क्रांतिकारी जय भीम. शेवटी तुम्हाला जे करायचं होतं ते केलंच. कशाबद्दल बोलतोय, व्हिडिओ बघा. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम ठेवून बाया नाचवल्यात, माझ्या बापाच्या नावाला कलंक लावलाच. गौतमी पाटीलने सुद्धा तो व्हिडिओ तिच्या ऑफिशियल आयडी वरती टाकलेला आहे. कार्यक्रम ठेवायचाच होता तर काहीतरी प्रबोधनाचा ठेवायचा होता, अथवा कित्येक आंबेडकरी गायक आहेत, कवाल्या बोलतात, किती छान छान प्रोग्राम ठेवू शकतात, पण नाही, तुम्हाला बायाच नाचवायच्या होत्या. माझ्या बापाची ही शिकवण नव्हती रे. हात जोडून विनंती आहे भावांनो, अजून सुद्धा वेळ गेलेली नाहीये, सुधरा आणि असे कार्यक्रम असतील तर ते तात्काळ रद्द करा. बापाच्या नावाला कलंक लावू नका आणि व्हिडिओ शक्य होईल तेवढा शेअर करा.